हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे गणपती बाप्पाचा नववा दिवस, पण आज मी चाललेली आहे शूटला एका. तर आता मी रेडी झालेली आहे आणि आपलं शूटचं लोकेशन आहे ते पोचरी गाव. तर अ, चला मग आपण तिकडे गेल्यानंतर भेटूया, कारण तिकडे सगळेजण जमलेले आहेत. लोकेशन आहे आणि आपण पोहोचलो.
हे तो कलर आणि येतो थोडासा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
किरण, हे आता खुर्ची त्यांना प्रॅक्टिस करून देते. एक जरा उचल तिकडे खुर्च्या एका साईडला घे.
नाही दादा, पाणी थांबले तर घेऊ चला जास्वंदी बशी.
डायरेक्ट
हा, पाणी थांबले तर.
चपला घालून जायला लागेल.
हा.
चिखल आहे ना, तर जास्वंदीला फुलं लावावं लागतील मग आपल्याला ती.
मग मगाशी तेच बोलतो.
घे ती चोगळी टोकरी, चल मग.
हा, हा. ठीक आहे.
कसंही फिरवत.
नाही ना, फिरवत.
वर खाली करता येतो.
तो फुटेज काय कामाचा नाही ना, हार हातात येतो.
हा, मग हार काढून घ्या ना, नाही
पहिला हा घ्या ना दुर्वा.
हा, पहिला तो.
तर मग टोपली घ्या, काहीतरी असं घ्या.
हा तो. टाक टाक टाक. एक, दोन, तीन, टाक, एक, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक.
अजून शूट संपलं ना आणि इकडे खायला सुरुवात केली बघा. कसं लागलं?
एकदम मस्त लाडू.
मोदक घेतलाय की नाही? तू दुर्वा खा. मोदक घेतलाय आम्ही.
हा ना, पहिले काम करा मग खाऊ.
माझ्या बाजूलाच हॉस्पिटल आहे आणि खूप वर्षापासून ओळखतो. बोलली मला की परत येणार आहे, तोपर्यंत उशीर होईल. आमच्या घरी गणपती असतात, या गणपतीना आता दोनच दिवस राहिले. काढते हिला. गणपती बाप्पा मंगल.
हाय करा सगळे, हाय. उद्या बघा का ब्लॉग मध्ये फोटो घेऊ आता आपण. थांबा थांब बेटा, फोटो घ्या.
हो, चांगलं वाटलं ते एकदा. नाही, मंदिरातली नाही घेतली ते. ए, तू कुठे गेला? थोडं मंदिरात कॅमेरा मार ना.
दोन दिवस बाकी आहेत, तुम्ही या.
मंदिरात थोडं घेतो का? दे माझ्याकडे.
तर अशा प्रकारे आपली आता शूट झालेली आहे आणि हा फर्स्ट सॉन्ग आहे की तो अवघ्या दोन तासामध्ये कंप्लीट झाला. जर पाऊस नसता तर वाटतं एकाच तासामध्ये कंप्लीट झाला असता. दादा, आपल्या सॉन्ग विषयी सांगा.
देवांचा देव गणेश देव हे सॉन्ग आहे. मदन पाटीलने रेकॉर्डिंग केलेली आहे त्यांच्या स्टुडिओला.
तर लव
मदन पाटील काय बोलतील?
मी काय बोलणार आहे?
बोला ना दादा, एवढ्या वर्षाचा तुमचा अनुभव आहे, काहीतरी बोला थोडंफार.
नाही नाही, मी कधी बोललोच नाही.
आपल्या सॉन्ग विषयी बोला.
काय नाही, ते दादांचं गाणे होतं ते आम्ही केलं.
हा,
ते आता शूट आहे आजचं, लेट झालं, आता झालं ते झालं, लवकर झालं.
लवकर झालं पण आता सॉन्ग आमचं. तर तुम्ही त्या दादांना तुम्हाला भेटवते ज्यांचं सॉन्ग आहे. दादांचं नाव? तर इकडे आपल्यासोबत आहेत बालकृष्ण म्हात्रे दादा. या दादांचं हे सॉन्ग आहे. तर दादा, खूप मस्त सॉन्ग आहे, आम्हाला तर आवडलं. पब्लिकही खूप छान रिस्पॉन्स देईल असं आम्हाला वाटतं, कारण की शूट खूप मस्त झालेलं आहे.
त्यात तुम्ही शूटिंग चांगले, तुम्ही चांगलं त्याच्यात एक अभिनय केलेला आहे, खूप सुंदर झालं एकदम.
तुम्ही काय बोलाल? Thank you thank you.
हा,
तर चला आता मी निघतो.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. तर इकडे कॅमेरामॅन दादा, दादा तुमचं नाव सांगा.
हाय, सुजय तुळसकर.
ओके, तर कसं वाटलं आमचा ॲक्ट वगैरे?
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. तुमची ऍक्टिंग पण खूप छान होती आणि आपलं हो हो
आणि आम्ही फर्स्ट टाइम दादांसोबत काम केलेलं आहे. काही फार चुका झालेल्या असेल तर माफी असावी.
नक्की. तुम्ही पण आमच्याकडून काय चुकी झाली असेल माफ करा.
नाही, चला आपण आपल्या टीमला भेटूया. तर इकडे सगळे आपले बॉईज आहेत.
पोऱ्याच्यात टाकले. हा, ताईने अचानक पोऱ्यात टाकला इथं.
इकडे बघा, नाव सांगा प्रत्येकाचे.
माझं माझं नाव साहिल खमितकर.
हा, ओके.
हर्षल निकम.
इकडे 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 बघ, इकडे. नाव काय तुझं?
यश.
यश. तुझं नाव?
शिवा.
ओके, तर चार सबस्क्राईब पाहिजे ना मला माझ्या चॅनलला. चला निघतो, बाय.
Bye bye.
हाय आरू, जाम भाव खात का तू? हा, आता बघ मी ब्लॉग मध्ये दाखवेल बरी. जाम भाव खात. टाटा कर,
इकडे बघ ना बाय.
बाय. हा, bye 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 bye. Tata. ए पँकीस दे, पँकीस.
ऐ ए बाबू पँकीस दे.
दे दे बाबू, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
ए शिव इकडे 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 बाय, पँकीस दे दे ना
ये ना बाबू.
दे मला खाऊ दे, मला दे का खाऊ.
बाय
टाटा टाटा चल मग बाय. मी चाल वाढ दे दादा सुना दे सगळे ना भाकरी दे
त्यांच्या बाबा बाबू माझं पोट भरले आणणार.
दे दे दादाला. हा दे अजून दे बाकी सगळ्यांना दे.
बाबा बाबा अजून दे, ही बघ ती अख्खी दे, अख्खी दे, अख्खी दे, अख्खी पूर्ण दे, पूर्ण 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 दे, पूर्ण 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 उचल, पूर्ण अशी अख्खी दे.
त्याच्या हाताने दे अख्खी दे. हा दे दे दादाला
दे दादा दे, त्याला दे.
माझे ना माझे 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 दे
वाढपी वाटतोय का बाबा रे बाबा.
दे.
बापू.
तवरच का ग, तवर नाही द्यायची.
ते आज धवलारीन बाय आले.
दौलारीन बाय दुकानाशी आले आणि हिला खाऊ नको.
भांडा भांडा
काहीच नाही घ्यायचा. नाही यायचंच नाही, तुम्ही जाऊ दे.
पाणी पिऊ.
नको.
जाम हाल झाला, जाम नुसते गिरायक आज, नुसते गिरायक. नारळून दुआया गेली रागावर, अशी आली आकाशी घार, अशी आली आकाशी घार, हार तीन नेला वरचे वर, खाली वाकुनी धुना धुते सुंदर, खाली वाकुनी धुना धुते सुंदर, नगावाच्या
इकडे मस्त की कॅटू मॅडम लादी पुसत आहेत. पुसा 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 पुस बाय पुस. हा वाव व्हेरी गुड, भारी दिसत का लादी पुसताना.
सूर्यदेव सकाळी उगवला, किरणा पडती अंगणात, किरणा पडती अंगणात, किरणा तुलसीचे पानाव, किरणा तुलसीचे पानाव, तुलसी विठ्ठल देवाला, तुलसी विठ्ठल देवाला, सूर्यदेव सकाळी उगवला, सूर्यदेव सकाळी उगवला, किरणा पडती अंगणात, किरणा पडती अंगणात.
तुम्ही गाणी बोला मग नाचू आम्ही.
या शालांच्या बाई हो, पोरांना काय शिकवता?
तर इकडे ना दोन दोन सिंगर दोन सिंगर गाणी बोलणार आहेत आणि बाकी सगळे
या इकडं पोरांना काय शिकवता? हात वर करा, बाजूला, वर, खाली.
कवायत.
आणि एक शटाप.
देवार तुझी किती करू सेवा, देवाच्या देवार तुझी किती करू सेवा,
देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा,
देवाच्या देवार तुझी किती करू सेवा, देवाच्या देवार तुझी किती करू सेवा देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवार तुझी किती करू सेवा, देवाच्या देवार तुझी किती करू सेवा,
वांच्या देवार तुझी किती करू सेवा,
देवाच्या देवार तुझी किती करू सेवा, देवाच्या देवार तुझी किती करू सेवा. गाडी चाले सोळा डाव्यांची हो सोळा डाव्यांची, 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 त्यानं माझा बंधू मुलारी हो बंधू मुलारी, त्यानं माझा बंधू मुलारी हो बंधू मुलारी.
ए छोटा बिट्टू, बिट्टू ज्युनियर.
आई तुम्हाला भेटले का? मोना ताई भेटले का तुम्हाला? अरे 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 अरे. ए युवा कुठे गेला?
दहा,
दिवस
अकरा, बारा.
वहिनी हे बघ, वहिनी हाय हे बघ, मला लवकर, मला लवकर. वहिनी मागा लवकर. वीस वीस रुपये बघू, असं करा फोटो रे. जरा तुम्ही लढा आता. हा, तुम्हाला म्हटलं नाही कोणला काय शायनिंग मारते का? बाराचा नाश्ता देवाला इडली मस्तकी आणि सांबार.